मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग 39 आता पुढे. घरात उत्साहाचे वातावरण होते, कारण गणपती जवळ आले होते. त्यात पारवी पण गरोदर असल्यामुळे सर्वांचे लक्ष तिच्याकडे लागले होते. त्यांच्या घरात कित्येक वर्षांनी पाळणा हलणार होता. पारवीला चौथा महिना नुकताच लागला होता. वैभवही तिची खूप काळजी घेत होता. बेबी येणार म्हणून मोठा बेड, खोलीमध्ये नवीन कपाट, जुन्या वस्तू आणि इतर अनावश्यक वस्तू बदलल्या होत्या. तिला सोनोग्राफीसाठी डेट दिली होती, पण मध्येच वैभवचा इंटरव्ह्यू होता, त्यामुळे त्याने तिला आपण नंतर जाऊ असे सांगितले. तिने त्याला समजवले होते की आईसोबत जाईन, तू सध्या इतकी काळजी करू नकोस, तुला येण्याची आवश्यकता नाही. पण त्यालाही बाळाला पाहायचं होतं, त्यामुळे त्याने तिला थांबवले. वैभव इंटरव्ह्यूसाठी पहाटेच गेला होता. तिला तो कधी गेला तेही तिला आठवत नव्हते. पण जाताना त्याने तिला आवाज देऊन सूचना केलेल्या होत्या, थोडेफार तिला आठवत होते. काम आवरून ती खोलीत पडून राहिली होती. वैभवला दोन फोन केले पण त्याने रिसीव्ह केला नाही. फक्त मेसेज करून सांगितले की मी थोड्या वेळात फोन करेन, काही इमर्जन्सी तर नाही ना? त्यावर तिने काही नाही एवढेच म्हटले. संध्याकाळी सिंधूची वहिनी काही कामानिमित्त घरी आली होती. पारवीने तिला पाहिले आणि हसली, पण काही बोलणार तोच ती पाठ फिरवून निघून गेली, काहीही न बोलता. पारवीला तिचे वागणे काही कळले नाही, कारण यापूर्वी जेव्हा त्यांची भेट झाली होती शेतावर तेव्हा त्यांनी किती आपुलकी दाखवली होती, त्यात किती प्रेम होते. पण आता असे कसे न बोलता निघून जाणे, तिला त्या गोष्टीचे थोडे वाईट वाटले. रात्री पारवी बाहेर रियासोबत गप्पा मारत बसलेली असताना तिने हळूच विषय काढला, रिया, आज सिंधूच्या घरी सुमन आली होती ना, ती लगेच का गेली? मी तिच्याशी बोलू पाहत होती, पण ती काहीच न बोलता निघून गेली. ती ना तशीच आहे, इकडे आली की लपतच येते आणि पटकन जाते, रिया म्हणाली. असे का? ती इथे आलेली सिंधूच्या आईला आवडत नाही, त्यांच्या पसंतीशिवाय लग्न केलं आहे ना सूरजदादांनी म्हणून. अच्छा, म्हणून ते तिकडे शेतावर घर बांधून राहतात का? मी तेच विचार करत होती की ते शेतावर का राहतात स्वतःचं घर सोडून. वैभवला पण विचारले होते, पण तो तर किती चाप्टर, काहीच सांगितले नाही त्याने, पारवी वाकडं तोंड करून म्हणाली. दादाने आधीच सांगितले आहे सर्वांना की तुम्हाला गावातल्या भानगडी सांगायच्या नाहीत, मग तो स्वतःच काय सांगेल? रिया हसत म्हणाली. हा वैभव पण ना. पण सुमन वहिनी आणि सूरजभाऊंचे लग्नाला आता एवढी वर्षे झाली आहेत, मग अजून पण तेच धरून राहायचं का आईनी? घ्यायचे ना घरात. वहिनी, तुमची शहराकडची माणसे या ना बाबतीत खूप मोकळ्या मनाची असतात बघा.
पण आमच्या गावाकडचे तसे नाही. मान मर्यादा यापलीकडे काही नसते. मग जीव गेला तरी बेहतर. हो, मलाही माहीत आहे या गोष्टी. पण त्या सुमन वहिनी काही वाईट नाही, चांगल्या आहेत. चांगल्या आहेत की दिसायला, बोलायला आणि माणुसकीही आहे. पसंत न करायला काय कमी आहे त्यांच्यात? पारवी म्हणाली. खूप कारणे आहेत. आधी तर सूरजदादाने आई-बाबांना न ऐकता लग्न केलं आणि दुसरं कारण म्हणजे त्यांच्या लग्नाला 10 वर्षे होऊन पण त्यांना मुलं नाही मोठे कारण आहे. रिया म्हणाली. तसे पारवीने डोक्यावर हात मारून घेतला. तिला ते कारण पटले नाही. इतक्यात तिथे सिंधू आली जी त्यांच्या गप्पा मागून ऐकत होती. पारवीला तिच्याशी बोलायचं नव्हते पण तिने सुमनबद्दल सांगायला सुरुवात केली. वहिनी, आज खरंतर सुमन वहिनी तुमच्यासाठी अळूवड्या घेऊन आल्या होत्या. पण आईने तिला तुम्हाला भेटू नको असे सांगून तिने आणलेल्या वड्या पण तिच्याकडे पुन्हा पाठवून दिल्या. सिंधू रडव्या स्वरात म्हणाली. काय? पण का? पारवी पटकन म्हणाली. कारण तुम्ही गरोदर आहात म्हणून तिने तुमच्याशी बोलणे ठीक नाही आणि तिच्या हाताचे खाणेही असे काहीबाही आईने तिला सुनावले. अजून पण बरेच बोलत होती. सिंधू म्हणाली. तेव्हा पारवीला आठवले की सुमन का तिच्याशी काही न बोलता तिथून निघून गेली. कदाचित पारवीशी बोलताना पाहून सिंधूची आई सुमनवर चिडली असती. पारवीला वाईट वाटले. सुमन खरंच खूप मनमिळाऊ आणि मेहनती होती. पारवीला माहीत होते. जरी त्यांची भेट झाली नसती तरी त्या शेतावर आणि मळ्यात खूप काम करायच्या हे पारवीला माहीत होते. आणि बरेचदा त्या मळ्यातील भाजी विकायला जाताना नेहमी ताज्या पालेभाज्या घरी पाठवून द्यायच्या. मला त्यांना भेटायचं आहे. पारवी म्हणाली. नाही वहिनी, आता त्या येणार नाही. सिंधू म्हणाली. मग मी तिकडे जाईन त्यांना भेटायला. पारवी म्हणाली. पण दादा आणि घरातले ही पाठवून देणार नाही. रिया म्हणाली. ते बघू कसे पाठवणार नाहीत. पारवी दृढ विचार करत म्हणाली. रात्री उशिराने वैभव घरी परतला. पारवी वाट पाहत होती. तो आल्यावर थोडा शांतच होता. पारवीला वाटले दमून आला असेल. तिने त्याला चहा विचारला पण तो नको, आधी आंघोळ करतो मग डायरेक्ट जेवण करेन असे म्हणाला आणि आंघोळीला निघून गेला. घरात जास्त कुणी नव्हते. बाबा आणि आजोबा, आजी शेजारी कार्यक्रम होता तिकडे कीर्तन ऐकायला गेले होते. जेवतानाही तो शांतच होता. पारवीने इंटरव्ह्यू बद्दल काही विचारले नाही. फक्त प्रवास नीट झाला का? काही खाल्ले का तिकडे? एवढेच विचारले. तिला वाटले तो तोंड पाडून आहे त्याने पण तिने जे विचारले तेवढेच सांगितले. नंतर पुन्हा गप्पच. ती त्याला घरातल्या गमती सांगून त्याचा मूड ठीक करण्याचा प्रयत्न करत होती. पण तो कामापुरतीच बोलत होता. त्याच्या डोक्यात दुसरंच काहीतरी सुरू होते. दुसऱ्या दिवशी तो सकाळी ऑफिसला गेला. जातानाही शांतच होता. इंटरव्ह्यूबद्दल तो स्वतः तर काही बोलला पण नाही. तिनेही विषय काढला नाही. जाताना फक्त तो म्हणाला, उद्या आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ. तिनेही मान डोलावली. संध्याकाळी पारवी रियासोबत मंदिरात गेली होती. दर्शन होईल आणि थोडेफार चालणेही होईल. शिवाय तिला घरात कंटाळा आला होता. त्या दोघी घरी आल्या तेव्हा पारवीला वैभवची बाईक दिसली. तो आज लवकर आला होता. सोबत अजून एक दोन गाड्याही होत्या. वहिनी, घरी कोणीतरी पाहुणे आले आहेत वाटतं. रिया म्हणाली. हो, चल मागच्या दाराने जाऊयात. पारवी म्हणाली. त्या मागच्या दाराने गेल्या. किचनमधून पारवीने हॉलमध्ये डोकावले तर वैभवचे काही मित्र आले होते. दिनेश, ओमकार, सिद्धू त्यांच्या जोरदार गप्पा सुरू होत्या. पार्टी कधी देणार आहेस? दिनेश म्हणाला. आता तर सोडायचंच नाही याला. लग्न पण गपचूप केलं होतं. आता नवीन नोकरीची तरी पार्टी द्यायलाच पाहिजे. ओमकार. बस काय, पार्टी मिळेल ना. काय पाहिजे फक्त बोला, साहेब लगेच हजीर करतील. सिद्धू हसत म्हणाला. सर्व त्याला चिडवत होते. इथे आम्हाला इंजिनिअरिंग करून एक धड नोकरी मिळत नाहीये. तू एकावेळी दोन कशा मिळवल्या? ओमकार चकित होऊन. तू फक्त दोन गर्लफ्रेंड हँडल करू शकतोस. वैभव इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट झाला. मित्रांशी पण वर वर बोलत होता. पारवी कोल्ड्रिंक घेऊन गेली तसे वैभवने तिच्याकडे पाहिले. त्याला जाणवले की पारवीला आपण इंटरव्ह्यूबद्दल सांगितले नाही. आत्ता तिलाही माहिती होत असेल. पारवीनेही थोडा नाराजीनेच त्याच्याकडे पाहिले आणि ड्रिंक सर्व्ह करून ती आत निघून गेली. त्यांचे मित्र 2 तास बसले. नाश्ता वगैरे करून मग ते त्याचं अभिनंदन करून निघून गेले. ते गेल्यानंतर त्यांनी खोलीत डोकावले. पारवी गप्प बसली होती. तिच्या हातात सुई दोरा होता. त्याच्या शर्टचे तुटलेले बटण ती लावत होती. तो शेजारी बसला आणि म्हणाला, हे काय करत आहेस? दे मी लावतो बटण. नाही नको, झाले आता. तिने धागा कट करत सुई डबीमध्ये ठेवली आणि शर्ट घडी करू लागली. पारवी, काय झाले? गप्प का आहेस? मी इंटरव्ह्यूबद्दल तुला सांगणारच होतो पण. वैभव बोलतच होता की पारवी म्हणाली, काँग्रॅच्युलेशन. एवढे म्हणत ती जाऊ लागली. पारवी थांब. तो तिचा हात पकडून तिला म्हणाला. पारवी, तू समजतेस तसे काही नाही. काही नाही म्हणजे? तू इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट झाला आहेस ना? हे न सांगण्यासारखं काय आहे? तुझे मित्र काय बोलत होते ते सर्व मी ऐकले आहे. जेव्हा तू नवीन जॉब जॉईन करशील तुला 6 महिन्यांच्या ट्रेनिंगसाठी जावे लागेल. आऊट ऑफ कंट्री कुठेही.
हो ना? आणि तरीही तू मला ही आनंदाची गोष्ट तू मला उत्साहाने सांगितली नाहीस का? कशासाठी? मी तुला नाही म्हणेल म्हणून? मी तुला नाही म्हणेन म्हणून? की मला सांगायचेच नव्हते? पारवी थोड्या रागानेच म्हणाली. त्यावर वैभव गप्पच गंभीर नजरेने तिच्याकडे पाहत होता. बोल ना आता, का गप्प आहेस? ती चिडून. कारण मी त्या जॉबसाठी जरी सिलेक्ट झालो असेल तरी मी तो जॉब जॉईन करणार नाहीये म्हणून तुला काही सांगितले नाही. वैभव शांतपणे म्हणाला. काय? पण का? एवढी चांगली संधी मिळत असताना तू ती का सोडत आहेस? पारवी आता डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहत होती. पारवी, मी खूप विचार करून हा निर्णय घेतला आहे. वैभव निर्विकारपणे म्हणाला. पण हे इतकं इझिली कसे काय तू बोलू शकतोस? तू यासाठी एवढी मेहनत घेतली का? पारवी आता चिडली होती. पारवी, पण प्रत्येक जॉबसाठी त्याच्या ठराविक टर्म आणि कंडिशन असतात. त्या पाहिल्यावरच मी डिसिजन घेतला आहे. म्हणजे हा जॉब चांगला नाही असे म्हणायचं आहे का तुला? पारवी म्हणाली. नाही, पण त्या जॉबपेक्षा इथे माझी जास्त गरज आहे. मला माहितेय तू कधीच मला अडवणार नाही. पण मी तुला अशा अवस्थेत सोडून स्वतःची स्वप्न पूर्ण करायला जाऊ शकत नाही. मला तुझ्यासोबत राहायचं आहे पारवी. आपल्या बाळाला तुझ्या पोटात मोठे होताना पाहायचं आहे. तुझे डोहाळे पुरवायचे आहेत. आणि जर का मी 6 महिन्यांच्या ट्रेनिंगसाठी निघून गेलो तर हे सर्व मी मिस करेन. आणि सध्या माझ्याकडे चांगला जॉब आहे. माझे प्रमोशन पण झाले आहे. मग आहे ते सोडून मी भविष्याच्या मागे का धावत बसू? वैभव तिचा चेहरा ओंजळीत घेत म्हणाला. त्यावर तिचे डोळे पाणावले. वैभव, तू माझ्यामुळे स्वतःची स्वप्न मागे ठेवू नकोस. मला तुला पुढे जाताना बघायचं आहे. तुला जे आवडते ते कर. माझी काही हरकत नाही. मी आपला संसार सांभाळेन. ती खंबीरपणे म्हणाली. पारवी, मी माझ्या आयुष्यात 30 वर्षे खूप स्ट्रगल केलं आहे. आयुष्यात खूप महत्त्वाकांक्षी, अगदी प्रॅक्टिकल होतं. माझ्यासाठी फक्त माझे करिअर महत्त्वाचे होते. कधीच असे वाटले नाही की मी आता थांबायला हवे आणि किंवा मी समाधानी आहे. लग्न तर माझ्यासाठी कधीच महत्त्वाचे नव्हते. कारण तू आयुष्यात येशील वाटले नव्हते आणि तुझ्याशिवाय कुणाचा विचार करायचाही नव्हता. पण जेव्हा अनपेक्षितपणे तू माझ्या आयुष्यात आली तेव्हा जाणवले की मी आता पूर्ण झालो आहे. आता बस तुझ्यासाठी आणि तुझ्यासोबत आयुष्य जगायचं आहे. बस एवढेच माझ्यासाठी भरपूर आहे. असे म्हणत त्याने तिला मिठीत घेतले. पण वैभव. पारवी म्हणाली. चूप, आता काही बोलू नकोस. उद्या डॉक्टरकडे जायचं आहे, लक्षात आहे ना? त्याने तिला बजावले तसे तिने रडवे तोंड करून मान डोलावली. आता हस बघू. तसे ती किंचित हसली. आज पारवी आणि वैभव डॉक्टरांकडे गेले होते. नेक्स्ट त्यांचा नंबर होता. पारवी थोडी घाबरली होती. काय झाले? काही नाही, भीती वाटते.
काय झाले? काही नाही. भीती वाटते. पहिलीच वेळ आहे ना. तसे मला हॉस्पिटलमध्ये हेमतेम आवडत नाही. पारवी तिकडे इकडे पाहत. हम्म. मी समजू शकतो. पण अशावेळी तू गंभीर राहायला हवे. उगच का घाबरायचं? मी आहे ना तुझ्यासोबत. त्याने तिचा हात हातात घेत म्हटले. तसे तिला हायसे वाटले. त्यांना बोलावले तसे ते आत गेले. बाळाचे चेकअप केलं. बाळ अगदी व्यवस्थित होते. दोघेही आनंदाने घरी परतले. रात्री सर्वांची जेवणे झाली. रात्री खोलीत बसलेले असताना पारवी म्हणाली, वैभव, त्या सुमन वहिनी इकडे का येत नाही? म्हणजे मी असे ऐकले आहे की त्यांना इकडे येण्यासाठी बंदी आहे. असे का का करतात घरातले? पारवी म्हणाली. ए बंदी वगैरे काही नाही. ते तिकडे शेतात कामासाठी राहतात. वैभव म्हणाला. नाही, मला माहितेय. सुमन वहिनींना अजून घरात सुनेचा मान मिळाला नाहीये. काकूंनी तिला घरात घेतले नाही. सर्व माहीत आहे मला. पारवी नाक फुगवून म्हणाली. कुणी सांगितले हे सर्व? तो त्याचा लॅपटॉप मिटवत म्हणाला. ते जाऊ दे, सर्व खरं आहे ना? पारवी जाब विचारत म्हणाली. हो, खरं आहे. तो लॅपटॉप बाजूला ठेवत तिच्या समोर खुर्ची घेऊन बसला. काकू सुमनला मूल नाही म्हणून तिला इकडे येऊ देत नाही. काल तिने माझ्यासाठी अळूवड्या आणल्या होत्या. त्याही त्यांनी मला देऊ दिले नाही. हे अति नाही का होत? पारवी चिडून म्हणाली. खरंच? मग हे तर चुकीचं आहे. वैभव म्हणाला. ॲक्च्युली तुम्हा बायकांचे घरात काय खलबत्ते सुरू असतात हे पुरुषांना काय माहीत होत नाही. मला नाही माहीत त्या दोघींमध्ये काय वाद आहेत. पण हा सूरजबद्दल सांगू शकतो. वैभव भुवया आक्रसत म्हणाला. मी नाही हां काही खलबत्ते करत. पारवी एक भुवई उंचावत म्हणाली. हो का? सिंधूला घेऊन दवाखान्यात कोण गेलं होतं गुपचूप? तो एक भुवई उंचावत म्हणाला. अच्छा ते जाऊ दे. सूरजचं काय म्हणत होतास ते सांग. पारवी विषय बदलत. तसे तो हसला. बरं ऐक. सूरज माझ्यापेक्षा 2 वर्षे लहान होता. मी काही अभ्यासात खूप हुशार होतो असे नाही. पण मी खूप मेहनती होतो. शिकण्यासाठी धडपड करत होतो. शिक्षणाला पैसे नसायचे. बाबांच्या थोडक्या कमाईतून त्यांना सर्व घरचा खर्च चालवावा लागायचा. माझी लहान आत्या एक दुर्मिळ आजाराने लग्न होण्याआधीच वारली. तिच्या दवाखान्याचा खर्च करता करता बाबा पूर्ण कर्जात बुडाले होते. त्यामुळे मी जिथे मिळेल तिथे काम करून माझे शिक्षण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू लागलो. मजुरी केली, वेटरचे काम केले, विटाही उचलल्या, पण शिक्षण पूर्ण केलं. त्यामुळे सूरजचे बाबा शेतात काम करायचे. त्यांनी सूरजला कधीच काही कष्ट पडू दिले नाही. त्याला लाडात वाढवले. सूरजने खूप शिकावं आणि चांगले करिअर करावे अशी त्यांच्या आई-वडिलांची इच्छा होती. पण सूरजला अभ्यासाची आवड नव्हती. त्याचं सुमनवर प्रेम होतं. तो अभ्यास सोडून तिच्या मागे फिरायचा. नंतर त्याने हट्टाने बाईक घेतली आणि अजूनच इकडे तिकडे फिरू लागला. अभ्यास कमी, शौक जास्त.
मी किती समजावले त्याला की आधी तू शिक्षण पूर्ण कर मग हे सर्व कर. आपल्या घरची परिस्थिती पाहून वाग. आपण इतर मुलांसारखे श्रीमंत कुटुंबात नाही जन्माला आहोत की हे सर्व शौक केले तरी निभवेल. आपले आईवडील कष्ट करून पैसे पुरवत आहेत. त्यांना अपेक्षा आहे की आपलं भविष्य त्यांना उपयोगी पडू. पण त्याने माझ्या बोलण्यावर माझीच थट्टा केली. उलट तो अजून अजून चुका करत राहिला. आईवडील त्याच्यासाठी झटत राहिले आणि तो त्यांना न सांगता सुमनसोबत पळून जाऊन लग्न करून आला. ना त्याला 21 वर्ष पूर्ण होते ना तिला 18 वर्ष पूर्ण होते. आता सांग, कोणत्या आईवडिलांना मुलाने असे केल्यावर राग नाही येणार? वैभव बोलत होता. पारवीला रडू कोसळले. अगं तुला काय झाले रडायला? मी त्याचं सांगतोय. वेडी कुठली. तो तिला जवळ घेत. वैभव, तू खरंच खूप त्रास सहन केला आहे, ते पण शिक्षणासाठी. आणि आता तुला एवढी चांगली संधी मिळाली होती पण माझ्यामुळे तू सोडून दिली. ती रडत रडतच म्हणाली. अरे तू कुठल्या कुठे निघून गेलीस पारवी. मी म्हटले ना माझ्यासाठी तू महत्त्वाची आहेस आणि खरंच तुला सोडून गेलो असतो तर ना कदाचित खूप काही मिळाले असते पण त्यापेक्षाही खूप काही मौल्यवान मी गमावून बसलो असतो. त्याने तिचे डोळे पुसत तिच्या कपाळावर ओठ टेकवले. Vaibhav, I love you so much. मी पण तुझ्याशिवाय राहू शकली नसती. पारवीने त्याला घट्ट मिठी मारली. I love you too. तो तिच्या कानाला चावत म्हणाला. तसे ती आऊच म्हणून दूर झाली आणि त्याच्या खांद्याला फाईट मारली. ऐसी दिवानगी देखी नहीं कहीं तुमने इसलिए. त्याने पुन्हा तिला जवळ ओढून तिच्या ओठांवर किस केलं. ती त्याला दूर लोटत म्हणाली. चुप. चोरी चोरी चुपके चुपके. तो म्हणाला. तो पुन्हा तिला मिठीत घेत म्हणाला. वैभव ऐक जरा. जे झाले ते चुकीचे होते पण आत्ता ते दोघे त्यासाठी पश्चात्ताप करत आहेत. हो I know. पण आत्ता काकू काकांनी जे सहन केलं ते ठीक नाही होऊ शकत. म्हणून ते सूरजला घरात घेत नाहीयेत. सुमनची यात चूक नाही. ती विनाकारण भरडली जात आहे. पण मी अशा बाबतीत तिची मदत नाही करू शकत. पण तू करू शकतेस ना पारवी? म्हणजे? ते कसे? पारवीने विचारले. तिला एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जा आणि ट्रीटमेंट सुरू करायला सांग. त्या दोघांचे वय काय जास्त नाही. त्यांना पण लवकरच मूल होऊ शकते. वैभव म्हणाला. तसे पारवी हसली. तू अगदी माझ्या मनातले बोलून गेलास बघ. ती उत्साहाने म्हणाली. क्यूंकी हम आपके दिल में रहते है. असे म्हणत तो तिच्याकडे झुकला. ती लाजून गप्प झाली. दुसऱ्या दिवशी पारवी तिची ठराविक कामे करून खोलीत गेली. तिने सहज फोन पाहिला तर दिव्याचे मिस कॉल होता. पारवीने दिव्याला फोन लावला. दिव्याने फोन रिसीव्ह केला. हॅलो वहिनी, मी आज तुम्हाला कॉल करणारच होती. कशा आहात? पारवी म्हणाली. मी ठीक आहे. तुझी तब्येत कशी आहे? आता जास्त धावपळ तर करत नाहीस ना?
नाही, घरात सर्व काळजी घेत आहेत. काही त्रास नाही. श्रद्धा काय करतेय? पारवीने विचारले. आत्ताच झोपली. खूप चटपट करत असते. दिव्या म्हणाली. हो का? मला तर तिला कधी एकदा भेटावे असे वाटत आहे. तुम्ही या ना दोघेही तिला घेऊन. आणि जयदादा कधी येणार आहे? त्याचं तर काही विचारूच नको. तो खूप बिझी झाला आहे सध्या. माझ्यासाठी तर अजिबात वेळ नाहीये त्याला. फक्त मेसेजवर थोडाफार बोलतो. इकडे येण्याचं पण नक्की नाही सांगत आहे. पुढच्या आठवड्यात श्रद्धाचा बर्थडे आहे, तुला तर माहीत आहे ना? तरी पण त्याचे असे वागणे मला कळत नाहीये. वहिनी, मला वाटतं तो श्रद्धाच्या बर्थडेलाच येईल. त्याला सरप्राईज द्यायचा असेल. पारवी विचार करत म्हणाली. कदाचित. पण तरी पण मला टेन्शन आले आहे. तुम्ही दोघे येणार आहेत ना बर्थडेला? हो मग, श्रद्धाचा पहिला बर्थडे आहे ना. आत्या तर येणारच ना? मग तुम्ही लवकरच या. मला तर जय नाही तर काही सुचत नाहीये. दिव्या जरा बारीक आवाजातच म्हणाली. हो वहिनी, तुम्ही काळजी करू नका. आम्ही लवकरच येऊ. पारवीने तिची समजूत काढत फोन ठेवला. 2-3 दिवस लोटले. वैभव त्याच्या केबिनमध्ये बसून नवीन वीज ग्राहकांची लिस्ट चेक करत होता की तोच दार नॉक करून एक आवाज त्याच्या कानावर पडला. May I come in Mister Vaibhav? तो आवाज एका स्त्रीचा होता. एकदम ग्रेसफुल होता तो. उपहास. त्याला त्या आवाजावरून जाणवले कुणीतरी अनपेक्षित व्यक्ती असावी. त्याने नजर हलकीच वर केली तर दारात एक मध्यम वयाची स्त्री उभी होती. वेस्टर्न आउटफिट आणि हातात डायमंड रिंग आणि नाजूक नाजूक प्लॅटिनम ब्रेसलेट होते. हाय हील्स आणि हायलाईट केलेले गोल्डन हेअर. त्याला तिला पाहिल्यासारखे वाटले आणि लक्षात येताच ती हातामधली फाईल ठेवत उभा राहिला. मिस ओबेरॉय, तुम्ही इथे? तो चकित होऊन पाहत होता. तो ज्या डिपार्टमेंटमध्ये भरतीसाठी इंटरव्ह्यू देऊन आला होता त्या डिपार्टमेंटची ती हेड होती. इंटरव्ह्यूच्या वेळी तीही तिथेच होती. त्यामुळे वैभवने तिला आता ओळखले होते. ती किंचित हसली. आत नाही बोलावणार का? ती गंभीर होत म्हणाली. Hello, sorry madam. या ना आत, प्लीज बसा. त्याने त्यांना खुर्ची दिली. ती त्या खुर्चीकडे पाहत त्याचे ऑफिस अनपेक्षित नजरेने निहाळत होती. बसा मिस. तो पुन्हा म्हणाला. मी इथे बसायला आली नाही. ती हाताची घडी करत म्हणाली. मग इथे काय काम काढलेत? तो. मला पाहायचं होतं मिस्टर वैभव की तुम्ही नक्की कुठे जॉब करता. ती. एक्सक्यूज मी? त्याला काही समजले नाही. हेच की या फडतूस सरकारी नोकरीसाठी तुम्ही माझ्या मल्टिनॅशनल कंपनीत कंपनीत सिलेक्ट होऊनसुद्धा काम करण्यासाठी नकार दिला. तिथे लोक काम मिळवण्यासाठी दिवसरात्र एक करतात. तुम्ही इतक्या सहज सोडून दिले या नोकरीसाठी? I can't believe. ती रागाने म्हणाली. तुम्ही फक्त यासाठी इथे आला आहात? तो तिच्या बोलण्यावर जास्त रिॲक्ट न होता एवढेच म्हणाला, नाही, मी या गावात एक जागा खरेदी केली आहे. तिथे लवकरच एक फाईव्ह स्टार रिसॉर्टचं बांधकाम सुरू होणार आहे. तर त्या जागेत लाईट ट्रान्सफॉर्मर हवा आहे. त्यासाठी परमिशन म्हणून यावर सह्या करा. तिने फाईल टेबलवर आपटली तसे तो रागाने पाहू लागला. ओके, ठीक आहे, मिळेल. पण त्यासाठी हे कागदपत्र पुरेसे नाही. जागा तुमच्या नावावर आहे, दाखलाही लागेल आणि तुमच्या रिसॉर्टसाठी लागणारा एकूण लाईट लोड किती असेल हे चेक केल्याशिवाय तुम्हाला ट्रान्सफॉर्मर मिळणार नाही. असे म्हणत त्याच्या खुर्चीत बसला आणि ती फाईल सरकवली. मी जे कागदपत्र म्हणलो ते लक्षात आहेत ना? ते या फाईलसोबत घेऊन या, मग सह्या मिळतील. आता तुम्ही जाऊ शकता. त्याने पण ॲटिट्यूडमध्ये तिच्याकडे पाहिले. ती अजूनही गप्पच उभी होती. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला प्रत्येकाने कमेंट करा. तुम्हाला स्टोरी आवडत असेल तर जरूर नक्की कमेंट करायला ट्राय करा. ज्यांनी कुणी कमेंट करतात त्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर नीखित मराठी कथा या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. म्हणजेच आपण जेव्हा स्टोरीचा पुढील भाग टाकल्यानंतर तुम्हाला लगेच मिळून जाईल. धन्यवाद मंडळी.